गुढीपाडव्यापासून नवीन वर्षात चमकणार या राशींचे नशीब, जाणून घ्या कोणत्या राशींचा सुरू होणार सुवर्णकाल. श्री स्वामी समर्थ. यावेळी नऊ एप्रिलपासून हिंदू नववर्ष सुरू होत आहे. हिंदू नववर्षाला गुढीपाडवा देखील म्हणतात. गुढीपाडवा, उगादी, वैशाखादी, बैशाखी आणि नवरोज या नावांनीही हा सण ओळखला जातो. हिंदू नववर्षानिमित्त अनेक शुभ योग तयार होत आहेत, ज्यांचे फायदे काही राशीच्या लोकांना मिळणार आहेत. मेष रास. मेष राशीच्या लोकांचे नशीब हिंदू नववर्षात चांगलेच उजळणार आहे. नोकरीच्या अनेक नवीन संधी मिळतील. नोकरी बदलण्यासाठी हा काळ शुभ राहील. एखाद्या ठिकाणाहून नोकरीची चांगली ऑफर येऊ शकते. लोक तुमच्या कामाचे कौतुक करतील. ऑफिसमध्ये तुम्हाला तुमच्या बॉसचे पूर्ण सहकार्य मिळेल. पदोन्नती किंवा पगार वाढण्याची चिन्हे आहेत. वृषभ रास. वृषभ राशीच्या लोकांचा समाजात मान सन्मान वाढेल. तुमची आर्थिक स्थिती पूर्वीपेक्षा मजबूत होईल. जुन्या गुंतवणुकीतून तुम्हाला फायदा होईल. या राशीच्या लोकांना जुन्या कर्जापासून मुक्ती मिळेल. व्यवसायाशी संबंधित लोकांना फायदा होईल. नोकरीच्या ठिकाणी यश मिळेल. मिथुन रास. मिथुन राशीच्या लोकांसाठी हिंदू नववर्ष विशेष फलदायी असणार आहे. तुमच्या करिअरमध्ये तुम्हाला अनेक नवीन संधी मिळतील. स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना यश मिळेल. मालमत्ता किंवा वाहन खरेदीची शक्यता आहे. कर्क राशी. या राशीचे लोक जे भागीदारीत व्यवसाय करतात त्यांना फायदा होईल. तुमचे उत्पन्न वाढू शकते. या राशीच्या लोकांना त्यांच्या योजनांमध्ये यश मिळेल. समाजात तुमची प्रतिष्ठा वाढेल. व्यावसायिकांना व्यवसायाचा विस्तार करता येईल. तुमच्या जोडीदाराशी तुमचे संबंध सुधारतील. सिंह राशी. या राशीच्या लोकांना हिंदू नववर्षात चांगले परिणाम मिळतील. तुम्ही केलेल्या मेहनतीला यश मिळेल. यावेळी केलेल्या प्रयत्नांचे चांगले फळ मिळेल. कामाच्या ठिकाणी पूर्ण ऊर्जेने काम कराल. वरिष्ठ तुमच्या कामाचे कौतुक करतील. कन्या राशी. या राशीच्या लोकांना व्यवसायात लाभ होईल. तुम्हाला व्यवसायात नवीन डील मिळू शकते. कामात यश मिळेल. बहुतांश निकाल तुमच्या बाजूने लागतील. आर्थिकदृष्ट्या हा काळ तुमच्यासाठी खूप चांगला आहे. तुमचे खर्च कमी होतील आणि तुम्ही बचत करण्यात यशस्वी व्हाल.
तूळ राशी. तूळ राशीच्या लोकांना हिंदू नववर्षापासून त्यांच्या जीवनात चांगले बदल दिसून येतील. तुम्हाला परदेशातून नोकरीची ऑफर मिळू शकते. तुम्ही पगारवाढीसाठी पात्र असाल. तुमचा मान सन्मान वाढेल. वृश्चिक राशी. जुन्या गुंतवणुकीतून तुम्हाला फायदा होईल. या राशीचे लोक नवीन व्यवसाय सुरू करू शकतात. गुढीपाडव्याच्या दिवसापासून तुमचे भाग्य उजळेल. तुम्ही नवीन मालमत्ता किंवा वाहन खरेदी करू शकता. काही चांगल्या कामांसाठी तुम्हाला बक्षीस देखील मिळू शकते. धनुराशी. धनुराशीच्या लोकांसाठी नवीन वर्षाचा काळ खूप चांगला मानला जात आहे. करिअर आणि व्यवसायाशी संबंधित लोकांना फायदा होईल. तुमचे उत्पन्न वाढू शकते. आरोग्याच्या दृष्टीने नवीन वर्षात तुम्हाला चांगले परिणाम मिळतील. मकर राशी. मकर राशीच्या लोकांना या वर्षी खूप फायदा होईल. तुमचे खर्च कमी होतील आणि संपत्ती वाढेल. तुमचा मानसिक ताणही कमी होईल. यावर्षी तुम्ही सकारात्मक ऊर्जा आणि आत्मविश्वासाने परिपूर्ण असाल. शिक्षण क्षेत्राशी संबंधित लोकांनाही चांगल्या संधी मिळतील. कुंभ राशी. कुंभ राशीच्या लोकांसाठी हिंदू नववर्ष खूप चांगले राहील. ज्यांना शेअर मार्केटमध्ये पैसे गुंतवले आहेत त्यांचे नशीब उजळू शकते. तुम्हाला अचानक आर्थिक लाभ होण्याचीही शक्यता आहे. मीन राशी. हिंदू नववर्ष तुमच्या जीवनात आनंद घेऊन येईल. व्यवसायाच्या क्षेत्रात तुम्हाला भरपूर पैसा मिळेल. तुम्ही तुमच्या व्यवसायाचा विस्तार कराल. या राशीच्या लोकांना चांगले आर्थिक लाभ मिळतील. तुमच्या बुद्धीने तुम्हाला व्यवसायात भरपूर नफा मिळेल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. ही माहिती कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.